नमस्कार, मी आज आपल्यासाठी भेंडीच्या भाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर आपले सर्वांचे चित्रा के रेसिपीजमध्ये खूप खूप स्वागत. भेंडीची भाजी बनवण्यासाठी आपल्याला कोणकोणते साहित्य लागते हे आपण बघूया. मी इथे अर्धा किलो भेंड्या घेतलेल्या आहे आणि त्या व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे, लसूण देखील घेतलेला आहे, फोडणीसाठी जिरे घेतलेले आहे, हिंग, चवीनुसार आपण मीठ वापरणार आहोत, हळद घेतलेले आहे आणि मी इथे लिंबू देखील घेतलेला आहे. हे सर्व साहित्य आपल्याला भेंडीची भाजी बनवण्यासाठी लागणार आहे. चला तर मग आपण भेंडीची भाजी बनवूया. प्रथम आपण भेंड्या ह्या कापून घेऊया. त्या आपण एकाच वेळेस कापणार आहोत, म्हणजे आपल्या भेंड्या पटकन कापून होतील. एकसारख्या आकाराच्या भेंड्या कापून घ्यायच्या आहे. असं करून आपण सर्व भेंड्या एक एक करून कापून घेणार आहोत. सर्व भेंड्या आपल्या व्यवस्थित कापून झालेल्या आहे. आता आपण मिरच्या कापून घेऊया. मिरच्या ह्या बारीक अशा कापून घ्यायच्या आहे. भेंडीच्या भाजीची पुढची तयारी करण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण आता तेल टाकून घेऊया. आता आपण लसूण टाकून घेऊया. लसूण चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे तेलामध्ये. लसूण फ्राय झालेला आहे. आपण आता यात कढीपत्ता टाकून घेऊया. कढीपत्ता देखील चांगला फ्राय होऊ द्यायचा आहे. आता आपण मिरच्या टाकून घेऊया. मिरच्या देखील चांगल्या व्यवस्थित अशा फ्राय होऊ द्यायच्या आहे. 1 चमचा जिरे टाकायचे आहे, पाव चमचा हिंग टाकायचा आहे, पाव चमचा हळद टाकायची आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यात ज्या कापलेल्या भेंड्या आहे त्या टाकून घ्यायच्या आहे.
भेंडी आणि जो आपण मिरच्या आणि लसूण जो टाकलेला आहे ते चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. भेंडीमध्ये आपण जो कढीपत्ता लसूण टाकलेला आहे तो चांगल्या प्रकारे आपण फ्राय करून घेतलेला आहे आणि भेंडीला त्यामुळे छान अशी चव येणार आहे, त्यामुळे ते चांगलं परतवून घ्यायचं आहे. 1 मिनिटासाठी गॅस हा फुल ठेवायचा आहे, म्हणजे जो भेंडीमध्ये जो चिकटपणा असतो तो निघून जाईल आणि मग नंतर गॅस हा बारीक करायचा आहे. भेंडीमध्ये आपण आता मीठ टाकून घेऊया आणि भेंडी व्यवस्थित अशी हलवून घेऊया. भेंडी ही मोकळी सुळसुळीत होण्यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत, ती म्हणजे मी इथे अर्धासा लिंबू घेतलेला आहे. हा लिंबू 2 ते 3 थेंब चांगले पिळायचे आणि भेंडी व्यवस्थित हलवून घ्यायची आणि बारीक गॅसवर भेंडी 2 मिनिट होऊ द्यायची आहे, म्हणजे आपली भेंडी छान अशी मोकळी सुळसुळीत होईल. तुम्ही बघू शकता भेंडी ही व्यवस्थित अशी झालेली आहे आणि आपण जी ट्रिक वापरली आहे त्यानुसार हे बघा भेंडी ही मोकळी सुळसुळीत झालेली आहे. भेंडीची भाजी ही व्यवस्थित झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूया आणि भाजी एका डिशमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता किती छान झालेली आहे भेंडीची भाजी. भेंडीच्या भाजीची रेसिपी ही तयार झालेली आहे. तुम्ही ही भेंडीची भाजी टिफिनसाठी बनवू शकता किंवा घरामध्ये खाण्यासाठी देखील बनवू शकता. ही बाजरीच्या भाकरीसोबत देखील एकदम छान आणि टेस्टी लागते. तर या भेंडीच्या भाजीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंटमध्ये जरूर सांगा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहावयास मिळतील. धन्यवाद.